पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये हिंदूंना टार्गेट केलं जात असून मुर्शिदाबादमधील हिंदूंना बाहेर काढण्यात आलं असून या प्रकाराने बाहेर पडलेल्या या हिंदूंचे पुन्हा त्या ठिकाणी पुनर्वसन करावे यासाठी प्रसंगी लष्कराला पश्चिम बंगालमध्ये घुसवावे आणि हिंदूंवरील अत्याचार थांबवावेत अशी मागणी माजी आमदार नितीन शिंदे यांनी केली आहे. सांगली शहरातील स्टेशन चौक येथे हिंदू एकतातर्फे आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे बोलत होते आणि यावेळी दरम्यान पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या हिंसाचाराची जबाबदारी घेऊन आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आज करण्यात आलेल्या आंदोलनावेळी प्रदेश अध्यक्ष नितीन शिंदे यांनी केली आहे. यावेळी पश्चिम बंगालमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये हिंदूंना टार्गेट केलं जात असून मुर्शिदाबादमधील हिंदूंना बाहेर काढण्यात आलेलं असून या प्रकरणी बाहेर पडलेल्या हिंदूंचे पुन्हा त्या ठिकाणी पुनर्वसन करावे यासाठी प्रसंगी लष्कराला पश्चिम बंगालमध्ये घुसवावे आणि हिंदूंवरील अत्याचार थांबवावे. दरम्यान पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या हिंसाचाराची जबाबदारी घेऊन आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आज करण्यात आली आणि यावेळी आंदोलनावेळी प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांनी ही मागणी केली आहे. यावेळी संजय जाधव, अवधूत जाधव, शिवाजी पाटील, तानाजी शिंदे, शुभम गवळी, प्रथमेश शेट्टे येतनाळे, अजय वाले, यश पाटील, प्रेम देसाई, हर्ष राजपूत, बाळासाहेब बेलवलकर, अमर चितळे, पहलवान शांताराम, चेतन भोसले आदी उपस्थित होते.
देशाच्या संसदेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक दोन्ही सभागृहामध्ये प्रचंड बहुमतानं त्या ठिकाणी संमत झालेलं असताना आम्ही संविधान न मानणारे धर्मांध कट्टरपंथीय मुस्लिम पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबाद जिल्ह्यामध्ये रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आंदोलन करत असताना हिंदूंच्या घरांची जाळपोळ करणे, हिंदूंच्या मंदिरावर हल्ले करून हिंदूंच्या मंदिरातील मूर्त्यांची तोडफोड करणे, हिंदूंच्यावर सशस्त्र तलवारीनं हल्ला करणे, मदरशामध्ये ट्रेनिंग घेतलेल्या लहान मुलांना हिंदूंच्या अंगावर सोडून त्यांच्यावर सशस्त्र हल्ले करणे असे प्रकार केल्यामुळं जवळजवळ 650 हिंदू कुटुंबांनी मुर्शिदाबादमधून त्या ठिकाणी पलायन केलेलं आहे. याचा निषेध, या हिंसाचाराचा निषेध करण्यासाठी आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं सांगलीमध्ये निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे की ज्यांनी पलायन केलेलं आहे त्यांना परत आणून त्या ठिकाणी स्थापित करावं, त्यांच्या घरामध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था करावी. ममता बॅनर्जीचं सरकार बरखास्त करून त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करावी. दुसरा, बांगलादेश, पश्चिम बंगालचा दुसरा बांगलादेश होऊ न देण्यासाठी वेळ पडल्यास सरकारनं त्या ठिकाणी लष्कर घुसवावं आणि हे संविधानाविरोधातलं आंदोलन चिरडून टाकावं, अन्यथा याचा वणवा संपूर्ण देशभर पेटल्याशिवाय राहणार नाही. राज्यातल्या सरकारनं सुद्धा या गोष्टीची दखल घ्यावी. हिंदूंनी, महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या वाड्या वस्त्यावरच्या हिंदूंनी जागं झालं पाहिजे. हा भविष्यात आपल्याला सर्वात मोठा धोका आहे आणि हिंदूंनी सुद्धा रस्त्यावर उतरून उत्तराला प्रत्युत्तर, काठीला काठीनं उत्तर दिलं पाहिजे, अशी या ठिकाणी मी मागणी करतो.